हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघत बघतच आहात की आमची ही जर्नी इथं स्टार्ट झालेली आहे. इथं हा ब्रिज दिसतोय तुम्हाला आणि मी इथं आम्ही इथं नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत. इथे सकाळचे जवळजवळ सात वाजलेले आहेत. इथं आम्ही गावरान मिसळ घेतलेली आहे चुलीवरची. आणि इथं हे मागे जे दिसतंय ना, हे जैन मंदिर आहे. तर फार सुंदर असं एकदम, आता मी हे मंदिर बाहेरूनच बघितलेलं आहे, तर फार सुंदर होतं. आणि इथं ही मिसळ, तर मस्त आम्ही सर्वांनी इथं नाश्ता केला सकाळी पोटभर, कारण सकाळी लवकर उठलेलो होतो त्यामुळे भूक लागली होती. आणि मग इथं नाश्ता झाला, नंतर आम्ही निघालो. आता इथं इथं ब्रिजवरून जाताना इथं ही ट्रेन दिसली, म्हणून म्हटलं चला ही ट्रेन दाखवावी. नंतर मी पुढं गेली ना तर दुकानामध्ये मला जायचं होतं, पाण्याच्या बॉटल घ्यायच्या होत्या, म्हणून मी इथं दुकानामध्ये गेली. तर या दुकानामध्ये ना मला इथं धान्याच्या त्या टाकीमध्ये पाल दिसली. तर कधी कधी काय होतं, डाळ तांदूळ कधी कधी कोणी कोणी न धुता वापरतं, तर असं काही करू नका, नेहमी धुवूनच वापरा, पाली वगैरे असंच ठेवतात. नंतर इथं मला मोदीजींचं विमान दिसलेलं आहे, तुम्हाला दिसलं का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असा आमचा प्रवास असा सुरू झालेला आहे. तर चला आता आपण आमची पूर्ण जर्नी बघूया. नंतर आम्ही इथं पोचलो, इथं मोठ्या अशा फूड मॉलला. तर इथं सगळ्या गोष्टींच्या ज्या किमती आहेत ना, प्रत्येक प्लेटची अगदी डबल डबल अशी होती, पण काय लोकं घेतच जातात, त्याला काय पर्याय नाही भूक लागल्यानंतर. आणि इथं हे माझ्या मागच्या साईडला ना इथं एक फॅमिली आली होती, एका कुत्र्याला घेऊन सोबत आलेली होती. तर ते कुत्रं सारखं जोरजोरात आवाज करत होतं. नंतर असा आमचा हा प्रवास चालू झाला. रस्त्यामध्ये मग काय ऊन पाऊस असा खेळ सुरू होता. ते म्हणतात ना की डोसा बनवायच्या अगोदर तव्यावरती थोडंसं तेल शिंपडावं लागतं, अगदी त्याच प्रकारे थोडं थोडं इथं पाणी पडत होतं. म्हणजेच काय आता डोसा होणं अजून बाकी होतं, म्हणजेच काय पूर्ण मे महिना अजून उन्हाळा बाकीच आहे असं म्हणायचं होतं. तर चला आता आपण आपली पूर्ण जर्नी बघूया कशी आहे ते. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. हा पूर्ण घाटामध्येच आहे पाऊस. नंतर मग आम्ही इथं मटका घेण्यासाठी पोहोचलो. तर इथं छान अशी झाडं होती, वेगवेगळ्या प्रकारचे मटके होते. इथे मी हा मोठा मटका सिलेक्ट केलेला होता, त्याला नळ लावायचं काम चालू होतं. तोपर्यंत इथं आमचं फोटो सेशन चालू झालं. आमची ही छोटी मॉडर्न राधा, तर इथे असे डोक्यावरती मटका घेऊन तिने कमरेवरती मटका घेऊन चालू होतं. नंतर इथं कुंड्या वगैरे दिसल्या मला तुळशीसाठी. तर इथं हे ग्लास होते, त्यांना मस्त असं कलर केलेलं होतं, म्हणजे डिझाईन काढून. तर असे होता आमचा पूर्ण हा प्रवास. तर कसा वाटतोय सांग.